सर्व दर्शकांचे आमच्या स्वाध्याय आणि गृहपाठ या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. इयत्ता पाचवी, विषय परिसर अभ्यास भाग 1, धडा 16वा, पाणी याचा संपूर्ण स्वाध्याय आणि प्रश्न उत्तरे. 1. काय करावे बरे? जमिनीच्या उतारामुळे बागेतील माती पाण्याबरोबर वाहून जात आहे. उत्तर. जर जमिनीच्या उतारामुळे बागेतील माती पाण्याबरोबर वाहून जात असेल तर उतारावर ठिकठिकाणी आडवे व समतल चर खोदून वाहून जाणारी माती व पाणी अडवून ठेवता येईल. तसेच लहान बंधारा सुद्धा बांधता येईल. 2. जरा डोके चालवा. पावसाचे पाणी जमिनीत मुरण्यासाठी रस्ते व पादचारी मार्ग कसे बांधावे? उत्तर. पावसाचे पाणी जमिनीत मुरण्यासाठी रस्ते व पादचारी मार्ग बांधताना त्यांना एका बाजूला थोडा उतार करावा व कडेला छोटी छोटी छिद्रे ठेवावी. त्यामुळे पावसाचे पाणी रस्त्यावर न साचता कडेच्या छिद्रांद्वारे जमिनीमध्ये झिरपण्यास मदत होईल व भूजल पातळी वाढण्यास मदत होईल. 3. प्रश्नांची उत्तरे लिहा. अ. दुष्काळात कोणती परिस्थिती निर्माण होते? उत्तर. दीर्घकाळ पाऊस पडला नाही तर दुष्काळ पडतो. दुष्काळग्रस्त भागातील नद्या, तळी, विहिरी, बंधारे, धरणे यांतील पाण्याची पातळी बाष्पीभवनामुळे कमी कमी होते किंवा त्यातील काही कोरडे सुद्धा होतात. जनावरांना तसेच माणसांना पिण्याच्या पाण्याची टंचाई जाणवते. शेतीला पाणी मिळत नाही. धान्य आणि चारा मिळणे कठीण होते. आ. पावसाळ्यानंतरही पाणी उपलब्ध होण्यासाठी शासन आणि नागरिक कोणती कामे करतात? उत्तर. पावसाळ्यानंतरही पाणी उपलब्ध होण्यासाठी शासन आणि नागरिक लहान तलावांची निर्मिती करणे, उतारावर लहान बंधारे बांधणे, आडवे किंवा समतल चर खणणे, गावातील ओढे, नाले यांवर बांध घालून पाणी अडवणे अशी कामे करतात.
ई. पावसाचे पाणी कशासाठी अडवावे लागते? उत्तर. वर्षभर पाण्याची गरज भागवण्यासाठी पावसाचे पाणी अडवावे लागते. पाणी अडवले की ते जमिनीत जिरते. त्यामुळे भूजल पातळी वाढते. भूजलाचा साठा वाढल्याने झाडांना पाणी मिळते आणि शेती करणे शक्य होते. ई. जलव्यवस्थापन कशाला म्हणतात? उत्तर. उपलब्ध पाण्याचा काटकसरीने वापर करणे. तसेच पावसाचे पाणी अडवून जमिनीत जिरवणे किंवा टाक्यांमध्ये साठविणे. अशा पद्धतीने पावसाळ्यानंतरच्या काळातही पाणी उपलब्ध होईल अशी सोय करणे यालाच जलव्यवस्थापन म्हणतात. 4. चूक की बरोबर ते सांगा. चुकीचे विधान दुरुस्त करून पुन्हा लिहा. अ. पावसाचे पाणी आपल्याला वर्षभर मिळते. उत्तर. चूक. आ. शासनातर्फे दुष्काळग्रस्त भागांतील लोकांना आणि प्राण्यांना सुरक्षित जागी तात्पुरते हलवले जाते. उत्तर. बरोबर.
हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या एका क्लिकमुळे आम्हाला आणखी चांगलं कंटेंट तयार करण्याची प्रेरणा मिळते. नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. पुन्हा एकदा धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.